ते आता ती कोर्टात.
मस्त. धाराशिव शहरातील मारुती शिवाजी इटाळकर या युवकाचा खून करण्यात आला. मात्र अद्यापर्यंत मुख्य आरोपीसह इतरांना अटक करण्यात आली नसल्यामुळे वडार समाजाच्या वतीने मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. मारुती इटळकर याच्या बहिणीला काही जणांनी छेडछाड केली होती, त्यामुळे त्याचा जाब विचारला असता संबंधित गुंडांनी त्यास ठेचून बेदम मारहाण केली आणि उपचारादरम्यान त्याचा करुण अंत झाला. मात्र धाराशिव शहर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी संबंधित आरोपीवर कारवाई करण्याऐवजी आरोपीला पाठीशी घालण्याचे काम केले आहे. त्यामुळे या निषेधार्थ एकता वडार परिषदेच्या वतीने धाराशिव कार्यालयावर दिनांक 13 जून रोजी मोर्चा काढून प्रशासनाला याचा जाब विचारत संबंधित आरोपीवर तात्काळ कारवाई करून त्यास अटक करावी व अधिकाऱ्याचे CDR तपासण्यात यावे अशी मागणी लावून धरली आहे.
पोराला मारून टाकल्यावर पुरीला छेड केलं पुरी वडला, मग ते कशाला? हा, मग तीच की पुरीला छेड केलं तर आणि त्याला जिवंत 6 जणांनी मारून टाकलं, वारणं, तलवारनं, कुऱ्हाडीनं.
हा हा मग पोलिसांनी काय कारवाई केली नाही याच्यावर?
मग पुरीचा ते आणि त्याच्या वडिलालाच ही केलंय म्हणून गुन्हा दाखल केलाय म्हणून वडिलावर. ती तर रिक्षा चालवते बिचारा. पोराला असं असं केलं म्हणून कोणतर फोन केलं, ती गेलंय तर त्याच्या वडिलावर गुन्हा दाखल केल्यावर ही मोर्चा काढला त्यासाठी.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर ह्याच्यावर आहे गुन्हा दाखल, वडिलाला दाखल केले?
हे का आपलं पोलीस स्टेशन, आपलं सरकारी दवाखान्यात.
हे धाराशिव शहर पोलीस स्टेशन का?
हा, धाराशिव मध्ये झालं, इकडे गणेश नगर मध्ये.
किती दिवस झाला आज मारून त्याला?
आता महिना दीड महिना झालं, कोणच दाद घेतलं नाही. मग आज मोर्चा काढले समजून असं झालंय. पण न्याय मिळावा की. हा, 4 जणाला धरले म्हणून दोघाला सोडलंय.
हा, न्याय मिळाला पाहिजे.
कसलं पोलीस असेल ती रुसपत खायचं.
मग पोलिसावर काय कारवाई करावं वाटतं तुम्हाला?
मग आता ते पोलिसाला त्याला धरून द्या म्हणायचं, त्यांच्यावर सजा करायचं असं.
तुम्हाला काय वाटतं मावशी?
काय नाही, मी ऐकलं नाही. हे आमचं आहे की वडराचे, ते मराठी आले, हे वडराचे.
बोल, कोण बोलतो का इथं असं तुम्ही बोलता दुसरं कोण बोलतंय का?
कुठं? बोलताय की समजा काय बोलताय करता ही काय समजा जर बोलतो, हा बोलतो असं झालंय,
बोला की.
आमच्या वडार समाजाला न्याय भेटायच पाहिजे.
मारून टाकलंय
मारून टाकणाऱ्याला त्या पोराला त्यांना फाशी व्हायलाच पाहिजे.
सजा.
आमच्या मान्य पुरी करा, बसायच्या खुर्च्या खाली करा. आमच्यापासून खुर्च्यावर बसता, आमच्यावर का बैमान होता, का न्याय देत नाव, आ कशामुळे देत नाव?
म्हणजे एवढं तुला पत्र काढून
आमच्या मान्य पुरे करा, बसायच्या खुर्च्या खाली करा.
मग काय झालं,
नाही पुरीला छेडलं,
असं कधी होऊ नये.
काय झालं मावशी नेमकं?
हे काय हे पोराला मारलं,
छेडछाडी केल्यामुळं
पुरीला छेड केले म्हणून त्याला सोडवलं केलंय.
पोरीला छेड केलं म्हणून सनी पोरग म्हणलं माझ्या बहिणीला कशाला छेड करताव,
म्हणाय गेलं म्हणून ते झाले.
हा
माझ्या बहिणीला छेड करू नका म्हणल्या, मग साठी ते पोराला मारलंय.
आमच्या वडार समाज काय माणूस दिसत
सहा पोरं मारून टाकलं जात.
आमचं न्यायच करीत नाही ते.
नाही का? आम्हाला न्याय कुठंच भेटत नाही,
तेव्हा काय एक तरी आम्हाला नोकरी नाही पोरावाला, शेत नाही, पोत नाही, जागा नाही, जोगा नाही. आमच्या जातीला किंमतच कमी करते ती. कशासाठी करते ती हे किंमत कमी? असं कधी होऊ नये.
घरकुल नाही काय.
आम्हाला घरकुल नाही, काय नाही. आम्ही कधीच आणलं नाही इथपर्यंत मोर्चा कलेक्टर साहेबापर्यंत. हेच पहिली बार आमची मोर्चा आलेली आहे.
गरीबाचा न्याय करावा, कष्ट करून खाणार बिचारा.
हा, गरीबाचा न्याय करायलाच पाहिजे. मग आमच्या खादानी बंद झाले, खडफडाचं बंद झालं, नोकरी नाही, शेत नाही, पोत नाही, काय नाही.
हा, आता भांडे किती पैसे येणार, किती पैसे येते त्याचे?
हा, धुणं भांडे करते ती बाया. हा, किती पैसे येते ते त्याच्या धुणं भांडे केलेलं 2-3 हजार रुपये.
2-3 हजार रुपये. ते काय पुरतंय?
आमचा न्याय सरकार करायलाच पाहिजे. सरकार आम्हाला न्याय द्यायलाच पाहिजे. आमचे न्याय व्हायलाच पाहिजे. हा,
ऐकावं लागतंय, सांगावं लागतंय.
मग
आता समजा
आमच्या लोकांना किंमत कमी कशासाठी करते ते? का बरं किंमत कमी करते ती? हा, आमचं मोर्चे कधीच आले नाही आयुष्यात, हे पहिली बार मोर्चे आलेले आहे.
आता मजुरी का ना
आमच्यापासून बिल्डिंग, आमच्यापासून देव, पण आम्हाला
हा
खडी गिडी समजा बंद केला तर काय करू?
का न्याय नाही, का न्याय नाही?
वडार समाज जागृत आहे म्हणा.
हा, आता आम्ही खवळला बघा.
हा, जागृत झाला आम्ही वडार समाज.
आता आम्ही इतके वेळ झोपला होता, झोप लागली होती, आता आम्ही खवळलो. आम्ही कोणाला ऐकत नव्हता. दगडाचे दोन तुकडे करतो तसं माणसाचे बी दोन तुकडे करायला आम्ही तयार आहोत. हा,
आपण जे 2-3 तासापासून उन्हात बसला आहात, तुमच्या अंगाला लागलेला चटका वाया गेणार नाही.
उन्हात बसला जायलाच नको, वाया जाऊच नाही.
हा नाही जाय, तुम्ही आपण सगळेजण एकत्र जर राहिले तर हे कोणी काही करू
हा, कितके दिवस आम्ही झोपलेला होतो, आम्हाला आता जाग झाली, जाग आली आम्हाला. आम्ही आता ऐकत नाही. आम्ही आता.
आता एक घोषणा द्या, वडार एकजुटीचा. अरे वडार वडार एकजुटीचा, वडार एकजुटीचा. मारुतीच्या आरोपीला फाशी, मारुतीला मारणाऱ्या आरोपींना फाशी, मारुतीला मारणाऱ्या आरोपींना फाशी. न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. धन्यवाद. आता पुढची गोष्ट सांगतो. आपण सगळ्यांनी ताकद दाखवली, पण पुढची महत्वाची गोष्ट आहे, हे सगळ्यांनी कान उघडे ठेवून लक्षात घ्या. आपण बाहेरून असतो, घडलेली घटना माहित नसते.
असं कधी होऊ नये.
ऐका ऐका, हा घटना घडलेली असते, माहिती नसतं. म्हणून मुख्य इथले जिल्हाधिकारी आणि मुख्य जे पोलिसांचे प्रमुख SP साहेब मॅडम यांना मी सांगितलंय, जोपर्यंत मारुतीचे आई वडील बहिणी त्यांना तुम्ही केबिन मध्ये बोलवा, ते सांगतील त्यांची नावं घ्या आणि त्यांना अटक करा. अशा पद्धतीची तुम्ही मीटिंग घेतली तरच तुम्ही आमच्या बाजूने, नाहीतर तुम्ही त्या गुन्हेगारांच्या बाजूने, असं मी त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून आपल्या शब्दाला महत्व नाही. आपली लढाई आपण अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी केलेली आहे. अशीच आपल्या बांधवांवर एकटं एकटं बघून ज्यांच्याकडे पोलीस त्रास देता, दुसरी जाता जाता मला या ठिकाणी वॉर्निंग द्यायची आहे. या धाराशिवमध्ये ह्या मोर्चा काढला म्हणून जर का माझ्या युवकांवर पोलिसांनी कसूर काढायचा प्रयत्न केला, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, तर हा बिथरलेला वडार हा चौताळून या धाराशिवमध्ये येईल, याची प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. 10 वेळा वडारांवर गुन्हा दाखल करताना विचार केला पाहिजे. तुम्ही एकटे एकटे बघून गुन्हे दाखल केलेले आहेत. आज शिवाजी मारुतीच्या वडिलांवर शिवाजीची मयत, मारुतीची मयत झाल्याच्या नंतर 11 तारखेला मयत झाल्याच्या नंतर 12 तारखेला या पोलिसांनी शिवाजीवर गुन्हा दाखल केलेला आहे. इतकं तर शहाणं आहे पोलीस प्रशासन आहे. असला प्रकार जर पुढे केला तर वडार समाज खपून घेतला जाणार नाही, असं मी तुमच्या सगळ्याच्या वतीने कलेक्टरच्या प्रतिनिधीला सांगितलंय. ओके ना? तर धन्यवाद सगळे आलेला आहात. तर आता शांत पद्धतीने आपापल्या घरी जा आणि जेव्हा केव्हा समाज अडचणीत येईल अशीच एकजूट दाखवा ही नम्र विनंती करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद. जय बजरंग. हिटकर साहेबांचा, हिटकर साहेबांचा.
सर्व सर्व वडार समाजाच्या बंधू भगिनींना विनंती आहे, मोर्चा आणि निवेदन देऊन झालेलं आहे, तरी सर्वांनी शांततेनं आपापल्या घरी जावं आणि रस्त्याच्या एका बाजूने आपापल्या घरी चले. सगळेजण एक साईडला वाहन राहू.